नमस्कार मित्रांनो, वाटा पळवाट्याच्या आपण तिसऱ्या भागामध्ये भेटतो आहे. दुसऱ्या भागामध्ये पाहिलं होतं की सतीश गोडघाटे आपल्या पद्धतीने दलितांना घरं मिळवण्याचा प्रयत्न करून देत आहेत, ती त्यांची वाट. अर्जुन जाधव हा मिलिंद नगरातील पूरग्रस्तांना, दलितांना तिथे उभे असलेले पण अजूनही ताबा न मिळालेले घरांची कुलपं फोडून ताबा देण्याचा प्रयत्न करतो आहे. तो त्याचा संघर्ष, ती त्याची वाट. प्राध्यापक सतीश गोडघाटेंना अर्जुनची वाट पळवाट वाटते, तर अर्जुनला प्राध्यापक सतीश गोडघाटेंची वाट पळवाट वाटते. आणि या दोघांच्याही संघर्षामध्ये दासगुरुजींचे काय योगदान, दासगुरुजींची काय भूमिका? तर दासगुरुजी सतीशच्या घरी येतात, काका बाहेर गेलेले असते, हेमा तिथेच असते घरामध्ये, तर दासगुरुजी तिथे आलेले असतात. तेवढ्यात सतीश येतात. सतीश गोडघाटे हा चळवळीतला माणूस, ते येतात पण आज निराश आहे, नाराज आहे ते. हेमा विचारते की आज नाराज का बरं आहे? ते म्हणतात की काही नाही, एन एस एसचा कॅम्प होता आणि एन एस एसच्या कॅम्पमध्ये एका घरामध्ये आमचे काही विद्यार्थी गेले असताना त्या पाटलाने त्या मुलांना ठेवणीतल्या कपामध्ये चहा दिला. आता हे ठेवणीतले कप कोणते मित्रांनो? खरं म्हणजे अलीकडच्या पिढीला बी ए भाग एक दोन तीनची जी ही काही मुलं आहेत, ही काही पिढी आहेत, यांना ठेवणीतले कप हे सुद्धा फारसे माहीत नसेल किंवा हा सुद्धा फारसा संदर्भ माहीत नाही. मित्रांनो, जेव्हा अस्पृश्यता मोठ्या प्रमाणात भारतामध्ये बळावलेली होती, वाढलेली होती, त्यावेळेस अस्पृश्यांना त्यांचा स्पर्श, त्यांना स्पृश्यांना अस्पृश्यांचा स्पर्शसुद्धा चालत नव्हता. जर एखादा अस्पृश्य माणूस स्पृश्य माणसांच्या घरामध्ये आला तर त्याला वेगळ्या पद्धतीच्या कपामध्ये चहा दिला जात असेल. त्या कपाचा कोणत्याही स्पृश्य माणसासाठी उपयोग होत नव्हता, तर ते फक्त ते आणि ते फक्त कप अस्पृश्य माणसासाठीच ठेवल्या जात असे, त्यांना ठेवणीतले कप असं म्हटलं जात असे. तर ठेवणीतले कप त्या मुलाला दिल्या जाते. कोणत्या मुलाला दिल्या जाते? तर तो काळा सावळा असलेला मुलगा अरविंद देशमुख नावाचा. मग त्याला त्या पाटलाने अरविंद देशमुखला ते ठेवणीतले मुलं ठेवणीतले कप का दिले? तर तो काळा सावळा आहे म्हणून. काळा सावळा यामधून काय सूचित होते मित्रांनो? दत्ता भगत अत्यंत विचारपूर्वक नाटक लिहितात. स्पृश्यांची, संवरणीयांची मानसिकताच अशी बनलेली आहे की जो कोणी काळा सावळा असेल तो दलित, ज्याला काही समजत नाही तो दलित, जो काही मागासलेला असेल तो दलित. बिलकुल असं समीकरण करून टाकलेलं आहे. मित्रांनो, हे चुकलंय, चुकतंय. प्रत्येक काळा सावळा असणारा माणूस दलित असतोच असं नाही आणि प्रत्येक पिवळं दिसणारा पदार्थ हा सोनं असतोच असं नाही.
सगळे संदर्भ बदललेले आहे, पण या माणसाच्या मनातले संदर्भ केव्हा बदलतील हाही प्रश्न दत्ता भगत या नाटकाच्या माध्यमातून व्यक्त करतात. ही जुनाट मरगळलेली मानसिकता केव्हा संपणार हाही प्रश्न दत्ता भगत व्यक्त करतात. आणि मग याची निराशा घेऊन ते घरामध्ये येतात, दासगुरुजी भेटतात. दासगुरुजी म्हणतात की मी आलोय तुमच्याकडे एका कामासाठी. ते म्हणतात की सांगा कशासाठी आले? नाही, अर्जुन जो आहे ना आपला विद्यार्थी आहे तो, पण अर्जुन मिलिंद नगरामध्ये जे पवार नावाच्या आपल्या अध्यक्षांनी घरं बांधलेली आहेत, अर्थात ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी जी घरं बांधलेली आहे पण अजूनही लोकांना ती द्यायची आहेत. पण अर्जुन हा ती घरांची कुलपं फोडून मिलिंद नगराच्या माणसांना देण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे आपले अध्यक्ष नाराज होतील. <laughs> मित्रांनो, कोण कशा पद्धतीने सेटिंग करते याचंही इथे चित्र, खरं म्हणजे हे विचित्र चित्र यामध्ये दत्ता भगतांनी नोंदवलेलं आहे. पवार हे त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. प्राध्यापक सतीश गोडघाटे ह्या संस्थेमध्ये प्राध्यापक आहेत. प्राध्यापक सतीश गोडघाटेंचा विद्यार्थी म्हणजे खरं म्हणजे प्राध्यापक सतीश गोडघाटेंवर जीव ओवाळून टाकणारा असा विद्यार्थी म्हणजे अर्जुन. आणि अर्जुन आता बेकायदेशीर काम करतो आहे. त्याहीपेक्षा अर्जुन हा पवारांनी बांधलेल्या घरांची कुलपं फोडून तो त्यांना देतो आहे, म्हणजे पवारांचं नुकसान होईल. मग पवारांचं नुकसान होऊ नये म्हणून मग अर्जुनला कोणी समजवायचं, तर अशा पद्धतीने संस्थापकांच्या माध्यमातून प्रेशर आणून अर्जुनला समजवावं असं सतीश गोडघाटेला प्राध्यापक दासगुरुजी सांगतात. अशा पद्धतीने विचारांची साखळी यामध्ये आपल्याला दिसते. ते म्हणतात की नाही, मी सांगणार नाही, तो करेल, त्याला जे पटते ते करेल. तेव्हा मात्र दासगुरुजी नाराज होतात आणि दासगुरुजी निघून जातात. इकडे इकडे मिलिंद नगरामध्ये त्या घरांचा ताबा पूरग्रस्तांना मिळावा यासाठी अर्जुन संघर्ष करतो. दासगुरुजी निघून जातात आणि अर्जुनचा प्रवेश होतो. अर्जुनचा प्रवेश झाल्याबरोबर प्राध्यापक सतीश गोडघाटे विचारतात की काय, मी असं ऐकलं की तू मिलिंद नगरातील घरांची कुलपं फोडून पूरग्रस्तांना देणार आहे म्हणून. तो म्हणते की हो देणार आहे, पण तुम्हाला सांगितलं कोणी? गोडघाटे म्हणतात की दासगुरुजींनी सांगितलं. आणि प्राध्यापक गोडघाटे म्हणतात की बांधलेल्या घरांची अजूनही ताबा दिला नसताना कुलपं फोडून पूरग्रस्तांना देणे किंवा दलितांना देणे हे चुकीचं आहे, हे न्याय संबद्ध नाही आहे.
कायद्याच्या विरोधात आहे. मात्र परिस्थिती वेगळी होती. अर्जुन म्हणतोय की मग काय ती फक्त पूरग्रस्तांना द्यायची, आणि पूरग्रस्तामध्ये नाव कोणाचं आहे तर दास गुरुजींचं सुद्धा नाव आहे. त्या घराचा ताबा दास गुरुजींना घ्यावा घ्यायसाठी दास गुरुजी हे सगळे प्रयत्न करत आहेत. तुमचे संस्थानिक पवार यांच्या नातलगांना ती घरं मिळावीत यासाठी ते लोक प्रयत्न करतायत. ज्यांना आवश्यकता आहे त्यांना ती घरं मिळणार नाही आणि ज्यांना आवश्यकता नाही तेच लोक घर बळकावत आहेत. लोकशाही अशा पद्धतीने चुकीच्या वळणावर आहे. ज्यांना आवश्यकता आहे ते फाटलेले आहे, ते उघडे आहे. ज्यांना आवश्यकता नाही त्यांच्या घरामध्ये कपड्यांचा ढीग आहे. त्यांना एक एक दोन दोन तीन तीन घरं आहेत आणि आजही कित्येक माणसं बेघर आहेत. लोकशाहीने केलेला अपेक्षाभंग आणि जगताना होत असलेली जीवाची तगमग अर्जुन आणि अर्जुनसारखे अनेक पूरग्रस्त, अनेक मिलिंद नगरातील दलित सोसत होते. ती वेदना ते सोसत होते. त्या वेदनेतून, त्या वेदनेच्या ज्वाळा विद्रोह म्हणून अर्जुनच्या माध्यमातून व्यक्त झालेले आहेत. आणि म्हणून अर्जुन ही केवळ विद्रोहाची भाषा बोलतो, तर प्राध्यापक सतीश गोडघाटे हे शिकलेले आहे, त्यांना व्यवस्थित घर आहे, समाजामध्ये मान सन्मान आहे आणि म्हणून जी धग मिलिंद नगरच्या माणसांना लागलेली आहे, जी धग अर्जुनला लागलेली आहे, ती धग मात्र सतीश गोडघाटेंना लागलेली नाही आहे. म्हणून सतीश गोडघाटेंची दलितांना न्याय मिळवून देणारी वाट वेगळी आहे आणि अर्जुनची दलितांना न्याय मिळवून देणारी वाट वेगळी आहे. हीच वाट कुणाला पळवाट वाटते तर कुणाला आपली वाट योग्य वाटते. वाटा पळवाटा यालाच म्हणतात. मग सतीश गोडघाटेंनाही वाटतं की कशीही माणसं, किडलेली माणसं, स्वतः स्थिर स्थावर झालेली, स्वतः श्रीमंत असलेली सुद्धा, स्वतःला चांगली घरं असताना सुद्धा तरीही त्या पूरग्रस्तांच्या घरांवर यांचा डोळा आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो श्रीमंत आहे त्यालाच अधिक जगण्याची, त्यालाच अधिक पैशाची हाव आहे आणि जो गरीब आहे तो अधिकाधिक अधिकाधिक गरीब होत आहे. ही लोकशाहीमधील असमानतेची अस्वस्थता अर्जुनला भेडसावते आहे आणि म्हणून त्याच्या मनामनातून, त्याच्या तनातनातून विद्रोह होतो आहे. पण काय झालं? सतीश गोडघाटे म्हणतात की अशा पद्धतीने कुलूप फोडणं चुकीचं आहे, हे बेकायदेशीर आहे. अर्जुन म्हणतो की मग किती दिवस वाट पाहायची?
आणि तो म्हणतोय की नाही, जर तू कुलूप फोडलंय तर दंगा होईल, हे लोक तुला जेलमध्ये टाकतील. सतीश म्हण अर्जुन म्हणतोय की बेहत्तर लोकांसाठी मी मरायला तयार आहे, लोकांसाठी जेलमध्ये गेलो तरी ते तयार आहे. अर्जुनचा विद्रोह, अर्जुनचा उद्रेक हा त्यांच्या डोळ्यांतील आसवांमुळे आहे. तर सतीश गोडघाटेंची शांतता त्याच्या सभोवताल असणाऱ्या तात्काळ तात्पुरत्या का होईना सभोवताल असणाऱ्या शांतमय जगामुळे आहे. शेवटी काय होतं ते शेवटी मित्रांनो हा संघर्ष करतोय अर्जुन, कलेक्टर ऑफिसवर धरणे धरतोय, घोषणा देतोय, मोर्चा काढतोय आणि आणि काय होतं, मोर्चावर पोलिसांचा लाठीमार होतो, प्रचंड लाठीमार होतो, काही माणसंही तुटून पडतात. खरं म्हणजे तीही माणसं पूरग्रस्तच होती हो, तीही नाडलेलीच होती, तीही सर्वधाराच सर्वहाराच होती, तीही उपेक्षितच होती, तीही प्रताडितच होती, पण पण त्यांची डोकी काही माथेफिरूंनी भडकवलेली होती आणि तेच माणसं अर्जुनच्या विरुद्ध उभी राहिली आणि त्या मोर्चाला त्यांनी मारलंय, ठोकलंय, पिटाळलंय, पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्यामध्ये शेवंती नावाची विधवाबाई मरण पावली. जी शेवंती पती मरण पावल्यानंतरही उभं राहण्याचा प्रयत्न करत होती ती मात्र मरण पावली. एका बेगुन्हा जीव गमावला गेला, बळी गेला. ही धग मात्र, ही दुःख, हे दुःख या अर्जुनलाही होतं. पळापळी झाली, धावाधाव झाली, पकडापकडी झाली, पोलिसांनी कित्येक माणसांना जेलबंद केलं. इकडे मात्र इकडे हा पुन्हा धावत येतो आहे सतीश गोडघाटेंकडे, म्हणतो वाचवा वाचवा, पोलीस माझ्या मागावर आहे. यामध्ये अर्जुनला सुद्धा पकडल्या जात आहे, अर्जुनला सुद्धा जेल होते. पण पण सतीश गोडघाटे मात्र हाडाचा कार्यकर्ता आहे. मान्य आहे की अर्जुनचा विद्रोह त्यामध्ये नाही, पण विचाराची परिपक्वता आहे. सतीश गोडघाटेंची पिढी ही विचार करणारी पिढी होती, न्यायाने आपले हक्क मिळवणारी पिढी आहे. वेळ लागेल, पण जे काही करायचं ते कायद्याने करायचं, न्यायाने करायचं, यावर प्रचंड विश्वास असणारी पिढी आहे. तर अर्जुन अर्जुन म्हणतो की आज आत्ता ताबडतोब न्यायाला वेळ लावणे, न्यायाला विलंब लावणे म्हणजे न्याय नाकारणे.
ही विचारधारा अर्जुनची आहे. पण तरीही अर्जुन अर्जुनवर सतीश गोडघाटे फार प्रेम करतात, त्याच्या विचारधारेवरही प्रेम करतात. मान्य आहे की काही गोष्टी पटत नाही, त्याचं ते रक्त कदाचित नवीन असेल, तरुण असेल, सळसळतं रक्त असल्यामुळे कदाचित ते रक्त बाबासाहेबांच्या त्या विचार प्रवाहानुसार थांबायला तयार नाही, वेगळी वाट पकडायला तयार आहे. पण तरीही सतीश गोडघाटे अर्जुनला सोडत नाही, त्याची जामीन घेतात आणि अर्जुनला ते सोडून आणतात, कारण अर्जुनवर त्यांचा फार जीव आहे. अशी ही एकमेकांमध्ये गुंतलेली पिढी आहे. मित्रांनो, यामधला पुढचा भाग आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.